नमस्कार मित्रांनो, ओम भो. तर आज मी आलो आहे चर्चगेटला मित्रांसोबत Churchgate ची खाऊ गल्ली एक्सप्लोअर करायला. तर नेक्स्ट टाइम मी आलो होतो आज मागे, तर मला आता माहीत नाही, विसरलो आहे मी चर्चगेट खाऊ गल्ली कुठे आहे. तर मी बोललो चला मरीन लाईन फिरून येऊ आणि मी आलो आहे मरीनला. हे आहे मरीनचे सीन, पण दुपार झाले, दुपारी म्हणून कोण आले नाही अजून खूप. तर असेच आम्ही खाऊ गल्लीमध्ये पहिले खाऊन घेतो, नंतरला येतो मरीन आहे मरीनमध्ये फिरायला. मित्रांनो, रस्ता विसरलो होतो, आम्हाला ईस्टला जायचा होता, बट मी आलो वेस्टला. आता आलोय मी ईस्टलाच.
मित्रांनो, फायनली मी चर्चगेट खाऊगल्लीमध्ये आलो आहोत आणि मी चिकन फ्रँकी माग ऑर्डर केली होती आणि थोड्या वेळातच चिकन फ्रँकी एकदम गरम गरम बे दिली आम्हाला आणि मी सुरुवात केली खायला. माझे फर्स्ट टाईमच मी चिकन फ्रँकी खातो आहे, तर खूपच चांगली होती. आणि आज खाऊगल्लीमध्ये एवढी गर्दी आहे, वर्किंग डे असूनसुद्धा. आम्हाला वाटलं खूप खाली असेल, पण खूप गर्दी होती. आणि चिकन फ्रँकी टेस्टी होती. मी ती दोन मिनटातच खाऊन समाप्त केली. मी तर चिकन थालीच मागवणार होतो, बट मला काही सुचलं नाही म्हणून मी फ्रँकी चिकन फ्रँकी मागवली. नेक्स्ट टाईम जाईन तो चिकन थालीच मागवतो भॅन्चोत. तर अशाच प्रकारे मी चिकन फ्रँकी खाल्ली. तुम्ही बघा किती मस्त होते चिकन फ्रँकी. आणि नंतर आम्ही चिकन फ्रँकी खाऊन लस्सी पियाला आलो. लस्सी पियाला आलो एका एका स्टॉलवरती. पंचवीस रुपये लस्सी होती, खूप स्वस्त. काल आम्ही गेलो होतो तिथे साठ रुपये लस्सी होती आणि इथे मलाई टाकून पंचवीस रुपये लस्सी, खूपच स्वस्त आणि टेस्टी टेस्टी. तर मी सुरुवात केली माझी लस्सी पियाला. ओमफो कडक होती एकदम, पण पोट भरला होता म्हणून मी एकच कप पिला. काय सांगू तुम्हाला, एक नंबर लस्सी, एकदम कडक. लस्सी पिऊन झाल्यानंतरला आम्ही जाणार होतो जाणार होतो मरीन ड्राईव्हला.
मित्रांनो, खाऊ गल्लीतून आमचं सर्व खाऊन झाले आहे. चिकन फ्रँकी आणि लस्सी पिऊन पोट खूप भरलं आहे. आता जातोय मरीन लाईन्सला फिरायला, थोडा एक्सप्लोर कराय मरीन लाईन्स. संध्याकाळ पण आता होत आली आहे. ओमफो.
मित्रांनो, फायनली मरीन ड्राईव्हला आलो आहोत. दिसते का तुम्हाला मरीन ड्राईव्ह? नाही, थोड्या वेळातच दिसेल. आणि मी आलो आहे मरीन ड्राईव्हला. हे बघा मरीन ड्राईव्हचा दृश्य, समुद्र किती जवळ आले आहे, पण भरती नाही, नाही आले अजून. आणि खे छोटी छोटी खेकडी पण तिथे होते. मी जाणार होतो पकडायला, पण बोललो सोड, राहू दे, कशाला उगाच. आणि हे बघा दृश्य, काय सुंदर दृश्य आहे मरीन ड्राईव्हचं. आणि खूप चांगला वारा सुटला होता. मला तर लिटरली झोप येत होती, खूप झोप येत होती.